मित्रांनो, ही सावकार सायन्स कॉलेजची एक जाहिरात आहे. 2025 सालची ही भरती आहे. याच्यामध्ये त्यांनी असं दिलेलं आहे की शिक्षकांची गरज आहे. Mathematics, physics, chemistry, biology, English प्रत्येकी दोन दोन पोस्ट आहेत. तर या सर्व ज्या पोस्ट आहेत त्या शिक्षकांच्याच आहेत, टेम्पररी आहेत ह्या. तर जे कोणी आपले रिलेटिव्ह वगैरे असतील कोण, तर त्यांना कॉन्टॅक्ट करायला सांगा. तर ही जाहिरात मेपर्यंत ऑन राहील, त्याच्यानंतर पदभरती केली जाईल त्यांची जूनपासून वगैरे. सातारपासून जवळ आहे. खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, ईमेल करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, thank you.